मित्रांनो, आज आपण नेक एक्सरसाइज म्हणजे मानेसाठी पूरक हालचाली आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या पायामध्ये दोन इंच इतका अंतर घ्या. दोन्ही हात आपल्या कमरेवर ठेवायचे आहेत. एक काळजी घ्या, मानेची हालचाल करताना मानेला झटका द्यायचा आणि हळूवार आपण एक्सरसाइज करायची आहे. सुरुवातीला पहिला प्रकार पाहणार आहोत आपण, मान खाली नेले आणि वर पाहणे. श्वास सोडत आपली मान हळूहळू खाली न्यायची. आपली हनुवटी आपल्या छातीला लागेल, प्रयत्न करा. नंतर श्वास घेत पुन्हा हळूहळू मान वर न्या. श्वास घेत पूर्ववत. आता आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत, मान आपल्या डावीकडे आणि उजवीकडे म्हणजे डाव्या खांद्यावर आणि उजव्या खांद्यावर वाकवणे. पुन्हा श्वास सोडत आपली मान हळूवार उजव्या खांद्यावर वाकवण्याची. आपला कान शक्य तेवढा उजव्या खांद्याकडे नेण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत पूर्वस्थिती. पुन्हा श्वास सोडत आपल्या डाव्या खांद्यावर मान वाकवण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत पुन्हा पूर्वस्थिती. पुढचा प्रकार आपल्या उजवीकडे आणि डावीकडे मान वळवणे. पुन्हा श्वास सोडत आपल्या उजवीकडे मान वळवायची. आपली हनवटी आणि उजवा खांदा सरळ रेषेत येतील असा प्रयत्न करा. पुन्हा श्वास घेत पूर्वस्थिती. हीच क्रिया डाव्या बाजूला करायची. श्वास सोडत आपली मान हळूहळू डाव्या बाजूला वळवा. श्वास घेत पुन्हा पूर्वस्थिती. आता मान गोलाकार फिरवणे. पुढचा प्रकार, मान उजवीकडून आणि डावीकडून अशा पद्धतीने आपल्याला गोलाकार मान फिरवायची. श्वास सोडत आपली मान खाली वाकवा. त्याच्यानंतर श्वास घेत हळूहळू उजवीकडून पाठीमागे, पुन्हा मान डावीकडे आणि पुढे अशा पद्धतीने गोलाकार मान फिरवायची. श्वास घेत पूर्वस्थिती. आता डावीकडून उजवीकडे अँटी क्लॉकवाईज. श्वास सोडत मान खाली आणा. श्वास घेत मान डाव्या खांद्यावर, उजव्या पाठीमागे उजव्या खांद्यावर घेऊन त्यांना वर गोल फिरवा. पुन्हा श्वास घेत पूर्वस्थितीत. मित्रांनो, मानेचे जे या एक्सरसाइजमुळे मानेचे होणारे फायदे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येतील. आमचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपली काळजी घ्या.